झालाय आणि याची पाहणी करण्यासाठी स्वतः पालकमंत्री संजय शिरसाट या ठिकाणी आलेत. काय सांगाल साहेब, कशी काय पाहणी केली आणि काय काय परिस्थिती आहे?
नाही, पैठणमध्ये सर्वात बाधित क्षेत्र म्हणजे पैठण हा तालुका आहे. कालपासून जो काही विसर्ग आम्ही करतोय तो 2,85,000 क्युसेस पर्यंत आम्ही पाणी सोडलं होतं. हे डेंजर आहे, परंतु नाविलाज होता. जवळपास 3,75,000 क्युसेस पाण्याचा आवक होती, म्हणून आज थोडं स्टेबल आहे. 2.5 लाख क्युसेसचं पाणी आताही जातंय, विसर्ग होतोय. आणि हे इकडचा पूर्ण परिसर जो आहे तो पाण्यामध्ये खाली आहे. घरात आता कोणी नाहीये, सगळं त्यांना शिफ्ट केलेलं आहे आम्ही. आता आम्ही शाळेला चाललोय, पाहणी करतोय जाऊन आणि तिथलच्या लोकांना काय मदत करता येईल त्याचा आम्ही प्रयत्न करतोय. जवळपास 400 कुटुंब म्हणजे 2,500 लोक आता आम्ही स्थलांतरित केलेले आहेत. तातडीची मदत म्हणून त्यांना 10 किलो गहू असेल, 5 किलो तांदूळ असेल, 3 किलो डाळ असेल, 5 लिटर राखेल असेल आणि आर्थिक मदत काय यासाठी कलेक्टर आहेत, आमदार साहेब आहेत, आम्ही सर्वजण मिळून ते आता त्याची एक योजना ताबडतोब तयार करून दुपारपर्यंत हे सगळं मिळालं पाहिजे. तातडीची मदत त्याला म्हणतात, जे तातडीने दिले जाते, त्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे.
काल तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना देखील इथली परिस्थिती सांगितली होती, काय नेमकं बोलणं झालं होतं?
नाही, देवेंद्र फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना सांगितली, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सांगितली. मी काल वैजापूर तालुक्यात होतो, तिकडची परिस्थिती अशी होती, जे निघतच नव्हते, म्हणजे घरावर रात्रभर बसलेले लोक त्यांना आम्ही रेस्क्यू करून काढलं. अशा अनेक ठिकाणची घटना मी पाहिलेली आणि त्याच्याबद्दलची माहिती दिली. आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलं, जी काही मदत लागेल तिथं पुरवा, तिथं परिस्थितीवर नियंत्रण ठेवा. आता आमदार साहेब स्वतः त्या लोकांच्या जेवणाची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. ही शासकीय नाही, परंतु त्यांच्यातर्फे जी काही मदत करता येईल ती त्यांनी मदत केली. काही NGOज आहेत ते सुद्धा मदत करतायत. म्हणून मी सगळ्यांचे आभार मानेन आणि अधिकारी, प्रामुख्याने सर्व अधिकारी यामध्ये कामाला स्वतः झोकून देत आहेत. ही एक पॉझिटिव्ह सिग्नल आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाला आहे.
नदीकाठचे जे लोक आहेत, गाव आहेत अजून, त्यांना काय सतर्कतेचा इशारा आहे?
सतर्कतेने त्यांना आम्ही शिफ्टच केले. आता तिथं राहायला आता जाऊ देणारच नाही आम्ही. त्यांना पहिले तिकडं सेटल होऊ, पाणी पूर्ण उतरल्याशिवाय त्यांना घरी जात, आता कुठं जाणार, काय करणार आहे? घरात पाणी आहे, तिथं कुठं झोपणार आहे का थांबणार आहेत? म्हणून त्यांची व्यवस्था इकडे केल्या जाईल आणि त्यांची सगळी काळजी आम्ही घेऊ.
नक्कीच. काय सांगाल आमदार साहेब, काय परिस्थिती तुमच्या इथे?
कालपासून जे मतदारसंघावर आसमानी संकट आलं, हे पूर परिस्थितीवरती या ठिकाणी प्रशासन असन, पालकमंत्री महोदय असतील, जिल्हाधिकारी महोदय असतील, तहसीलदार असतील, नगरपरिषद असतील, SDM असतील, सर्वच अधिकाऱ्यांनी या ठिकाणी या परिस्थितीवर मात करण्यासाठी सर्वजण प्रयत्न करताय. पण या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात माझ्या मतदारसंघात नुकसान झालेले आहे. या ठिकाणी शेती असेल, घराची असतील, या ठिकाणी तातडीने पंचनामे करण्याची सूचना त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना दिली आहे. आणि जे कुटुंब स्थलांतर केलेले त्या कुटुंबांना या ठिकाणी आज आर्थिक मदत आणि धान्य त्या ठिकाणी दिले जाणार आहे.
यापूर्वी अशी परिस्थिती निर्माण झाली होती?
या ठिकाणी अशी परिस्थिती 2006मध्ये आली होती. 2006 नंतर आज ती परिस्थिती आलेली आहे. पण या ठिकाणी पूर परिस्थितीवरती नियंत्रण आणण्यासाठी प्रशासन असतील, आमचे सर्व टीम असेल, यांनी अतिशय चांगलं काम रात्री केलेलं आहे.
नक्कीच, तर हे होते पालकमंत्री संजय शिरसाट आणि त्याचबरोबर आमदार यांनी सांगितलं की या ठिकाणच्या नागरिकांना तत्काळ स्थलांतरित करण्यात आले आणि या ठिकाणी जी काही परिस्थिती, जी काही मदत लागेल ती कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही नियोजित करून त्यांना मदत करणार असल्याचं देखील या ठिकाणी सांगण्यात आलंय. Sushil Raut, Maharashtra Times, Chhatrapati Sambhajinagar. Maharashtra Times online मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पैठण तालुक्यामध्ये प्रचंड पाऊस झालाय आणि याची पाहणी करण्यासाठी स्वतः पालकमंत्री संजय शिरसाट या ठिकाणी आलेत. काय सांगाल साहेब, कशी काय पाहणी केली आणि काय काय परिस्थिती आहे?
नाही, पैठणमध्ये सर्वात बाधित क्षेत्र म्हणजे पैठण हा तालुका आहे. कालपासून जो काही विसर्ग आम्ही करतोय तो 2,85,000 क्युसेस पर्यंत आम्ही पाणी सोडलं होतं. हे डेंजर आहे, परंतु नाविलाज होता. जवळपास 3,75,000 क्युसेस पाण्याचा आवक होती, म्हणून आज थोडं स्टेबल आहे. 2.5 लाख क्युसेसचं पाणी आताही जातंय, विसर्ग होतोय. आणि हे इकडचा पूर्ण परिसर जो आहे तो पाण्यामध्ये खाली आहे. घरात आता कोणी नाहीये, सगळं त्यांना शिफ्ट केलेलं आहे आम्ही. आता आम्ही शाळेला चाललोय, पाहणी करतोय जाऊन आणि तिथलच्या लोकांना काय मदत करता येईल त्याचा आम्ही प्रयत्न करतोय. जवळपास 400 कुटुंब म्हणजे 2,500 लोक आता आम्ही स्थलांतरित केलेले आहेत. तातडीची मदत म्हणून त्यांना 10 किलो गहू असेल, 5 किलो तांदूळ असेल, 3 किलो डाळ असेल, 5 लिटर राखेल असेल आणि आर्थिक मदत काय, यासाठी कलेक्टर आहेत, आमदार साहेब आहेत, आम्ही सर्वजण मिळून ते आता त्याची एक योजना तयार ताबडतोब तयार करून दुपारपर्यंत हे सगळं मिळालं पाहिजे. तातडीची मदत त्याला म्हणतात, जे तातडीने दिले जाते, त्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे.
काल तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना देखील इथली परिस्थिती सांगितली होती, काय नेमकं बोलणं झालं होतं?
नाही, देवेंद्र फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना सांगितली, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सांगितली. मी काल वैजापूर तालुक्यात होतो, तिकडची परिस्थिती अशी होती, जे निघतच नव्हते, म्हणजे घरावर रात्रभर बसलेले लोक त्यांना आम्ही रेस्क्यू करून काढलं. अशा अनेक ठिकाणची घटना मी पाहिलेली आणि त्याच्याबद्दलची माहिती दिली. आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलं, जी काही मदत लागेल तिथं पुरवा, तिथं परिस्थितीवर नियंत्रण ठेवा. आता आमदार साहेब स्वतः त्या लोकांच्या जेवणाची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. ही शासकीय नाही, परंतु त्यांच्यातर्फे जी काही मदत करता येईल ती त्यांनी मदत केली. काही NGOज आहेत ते सुद्धा मदत करतायत. म्हणून मी सगळ्यांचे आभार मानेन. आणि अधिकारी, प्रामुख्याने सर्व अधिकारी यामध्ये कामाला स्वतः झोकून देत आहेत. ही एक पॉझिटिव्ह सिग्नल आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाला आहे.
नदीकाठचे जे लोक आहेत, गावं आहेत अजून, त्यांना काय सतर्कतेचा इशारा आहे?
सतर्कतेने त्यांना आम्ही शिफ्टच केले. आता तिथं राहायला आता जाऊ देणारच नाही आम्ही. त्यांना पहिले तिकडं सेटल होऊ, पाणी पूर्ण उतरल्याशिवाय त्यांना घरी जात, आता कुठं जाणार, काय करणार आहे? घरात पाणी आहे, तिथं कुठं झोपणार आहे का थांबणार आहेत? म्हणून त्यांची व्यवस्था इकडे केली जाईल आणि त्यांची सगळी काळजी आम्ही घेऊ.
नक्कीच.
काय सांगाल आमदार साहेब, काय परिस्थिती तुमच्या इथे?
कालपासून जे मतदारसंघावर आसमानी संकट आलं, हे पूर परिस्थितीवरती या ठिकाणी प्रशासन असन, पालकमंत्री महोदय असतील, जिल्हाधिकारी महोदय असतील, तहसीलदार असतील, नगरपरिषद सचिव असतील, SDM असतील, सर्वच अधिकाऱ्यांनी या ठिकाणी या परिस्थितीवर मात करण्यासाठी सर्वजण प्रयत्न करताय. पण या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात माझ्या मतदारसंघात नुकसान झालेले आहे. या ठिकाणी शेती असेल, घराची असतील, या ठिकाणी तातडीने पंचनामे करण्याची सूचना त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना दिली आहे आणि जे कुटुंब स्थलांतर केलेले त्या कुटुंबांना या ठिकाणी आज आर्थिक मदत आणि धान्य त्या ठिकाणी दिले जाणार आहे.
यापूर्वी अशी परिस्थिती निर्माण झाली होती?
या ठिकाणी अशी परिस्थिती 2006 मध्ये आली होती. 2006 नंतर आज ती परिस्थिती आली आहे. पण या ठिकाणी पूर परिस्थितीवरती नियंत्रण आणण्यासाठी प्रशासन असतील, आमचे सर्व टीम असेल, यांनी अतिशय चांगलं काम रात्री केलेलं आहे.
नक्कीच, तर हे होते पालकमंत्री संजय शिरसाट आणि त्याचबरोबर आमदार यांनी सांगितलं की या ठिकाणच्या नागरिकांना तत्काळ स्थलांतरित करण्यात आले आणि या ठिकाणी जी काही परिस्थिती, जी काही मदत लागेल ती कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही नियोजित करून त्यांना मदत करणार असल्याचं देखील या ठिकाणी सांगण्यात आलंय. Sushil Raut, Maharashtra Times, Chhatrapati Sambhajinagar. Maharashtra Times online मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पैठण तालुक्यामध्ये प्रचंड पाऊस झालाय आणि याची पाहणी करण्यासाठी स्वतः पालकमंत्री संजय शिरसाट या ठिकाणी आलेत. काय सांगाल साहेब, कशी काय पाहणी केली आणि काय काय परिस्थिती आहे?
नाही, पैठणमध्ये सर्वात बाधित क्षेत्र म्हणजे पैठण हा तालुका आहे. कालपासून जो काही विसर्ग आम्ही करतोय तो 2,85,000 क्युसेस पर्यंत आम्ही पाणी सोडलं होतं. हे डेंजर आहे, परंतु नाविलाज होता. जवळपास 3,75,000 क्युसेस पाण्याचा आवक होती, म्हणून आज थोडं स्टेबल आहे. 2.5 लाख क्युसेसचं पाणी आताही जातंय, विसर्ग होतोय. आणि हे इकडचा पूर्ण परिसर जो आहे तो पाण्यामध्ये खाली आहे. घरात आता कोणी नाहीये, सगळं त्यांना शिफ्ट केलेलं आहे आम्ही. आता आम्ही शाळेला चाललोय, पाहणी करतोय जाऊन आणि तिथलच्या लोकांना काय मदत करता येईल त्याचा आम्ही प्रयत्न करतोय. जवळपास 400 कुटुंब म्हणजे 2,500 लोक आता आम्ही स्थलांतरित केलेले आहेत. तातडीची मदत म्हणून त्यांना 10 किलो गहू असेल, 5 किलो तांदूळ असेल, 3 किलो डाळ असेल, 5 लिटर राखेल असेल आणि आर्थिक मदत काय यासाठी कलेक्टर आहेत, आमदार साहेब आहेत, आम्ही सर्वजण मिळून ते आता त्याची एक योजना ताबडतोब तयार करून दुपारपर्यंत हे सगळं मिळालं पाहिजे. तातडीची मदत त्याला म्हणतात, जे तातडीने दिले जाते, त्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे.
काल तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना देखील इथली परिस्थिती सांगितली होती, काय नेमकं बोलणं झालं होतं?
नाही, देवेंद्र फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना सांगितली, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सांगितली. मी काल वैजापूर तालुक्यात होतो, तिकडची परिस्थिती अशी होती, जे निघतच नव्हते, म्हणजे घरावर रात्रभर बसलेले लोक त्यांना आम्ही रेस्क्यू करून काढलं. अशा अनेक ठिकाणची घटना मी पाहिलेली आणि त्याच्याबद्दलची माहिती दिली. आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलं, जी काही मदत लागेल तिथं पुरवा, तिथं परिस्थितीवर नियंत्रण ठेवा. आता आमदार साहेब स्वतः त्या लोकांच्या जेवणाची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. ही शासकीय नाही, परंतु त्यांच्यातर्फे जी काही मदत करता येईल ती त्यांनी मदत केली. काही NGOs आहेत ते सुद्धा मदत करतायत. म्हणून मी सगळ्यांचे आभार मानन आणि अधिकारी, प्रामुख्याने सर्व अधिकारी यामध्ये कामाला स्वतः झोकून देत आहेत. ही एक पॉझिटिव्ह सिग्नल आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाला आहे.
नदीकाठचे जे लोक आहेत, गाव आहेत अजून, त्यांना काय सतर्कतेचा इशारा आहे?
सतर्क त्यांना आम्ही शिफ्टच केले. आता तिथं राहायला आता जाऊ देणारच नाही आम्ही. त्यांना पहिले तिकडं सेटल होऊ, पाणी पूर्ण उतरल्याशिवाय त्यांना घरी जात, आता कुठं जाणार, काय करणार आहे? घरात पाणी आहे, तिथं कुठं झोपणार आहे का थांबणार आहेत? म्हणून त्यांची व्यवस्था इकडे केली जाईल आणि त्यांची सगळी काळजी आम्ही घेऊ.
नक्कीच. काय सांगाल आमदार साहेब, काय परिस्थिती तुमच्या इथे?
कालपासून जे मतदारसंघावर आसमानी संकट आलं, हे पूर परिस्थितीवरती या ठिकाणी प्रशासन असन, पालकमंत्री महोदय असतील, जिल्हाधिकारी महोदय असतील, तहसीलदार असतील, नगरपरिषद सचिव असतील, SDM असतील, सर्वच अधिकाऱ्यांनी या ठिकाणी या परिस्थितीवर मात करण्यासाठी सर्वजण प्रयत्न करताय. पण या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात माझ्या मतदारसंघात नुकसान झालेले आहे. या ठिकाणी शेती असेल, घराची असतील, या ठिकाणी तातडीने पंचनामे करण्याची सूचना त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना दिली आहे आणि जे कुटुंब स्थलांतर केलेले त्या कुटुंबांना या ठिकाणी आज आर्थिक मदत आणि धान्य त्या ठिकाणी दिले जाणार आहे.
यापूर्वी अशी परिस्थिती निर्माण झाली होती?
या ठिकाणी अशी परिस्थिती 2006 मध्ये आली होती. 2006 नंतर आज ती परिस्थिती आली आहे. पण या ठिकाणी पूर परिस्थितीवरती नियंत्रण आणण्यासाठी प्रशासन असतील, आमचे सर्व टीम असेल, यांनी अतिशय चांगलं काम रात्री केलेलं आहे.
नक्कीच. तर हे होते पालकमंत्री संजय शिरसाट आणि त्याचबरोबर आमदार यांनी सांगितलं की या ठिकाणच्या नागरिकांना तत्काळ स्थलांतरित करण्यात आले आणि या ठिकाणी जी काही परिस्थिती, जी काही मदत लागेल ती कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही नियोजित करून त्यांना मदत करणार असल्याचं देखील या ठिकाणी सांगण्यात आलंय. Sushil Raut, Maharashtra Times, Chhatrapati Sambhajinagar. Maharashtra Times online मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पैठण तालुक्यामध्ये प्रचंड पाऊस झालाय आणि याची पाहणी करण्यासाठी स्वतः पालकमंत्री संजय शिरसाट या ठिकाणी आलेत. काय सांगाल साहेब, कशी काय पाहणी केली आणि काय काय परिस्थिती आहे?
नाही, पैठणमध्ये सर्वात बाधित क्षेत्र म्हणजे पैठण हा तालुका आहे. कालपासून जो काही विसर्ग आम्ही करतोय तो 2,85,000 क्युसेस पर्यंत आम्ही पाणी सोडलं होतं. हे डेंजर आहे, परंतु नाविलाज होता. जवळपास 3,75,000 क्युसेस पाण्याचा आवक होती, म्हणून आज थोडं स्टेबल आहे. 2.5 लाख क्युसेसचं पाणी आताही जातंय, विसर्ग होतोय. आणि हे इकडचा पूर्ण परिसर जो आहे तो पाण्यामध्ये खाली आहे. घरात आता कोणी नाहीये, सगळं त्यांना शिफ्ट केलेलं आहे आम्ही. आता आम्ही शाळेला चाललोय, पाहणी करतोय जाऊन आणि तिथलच्या लोकांना काय मदत करता येईल त्याचा आम्ही प्रयत्न करतोय. जवळपास 400 कुटुंब म्हणजे 2,500 लोक आता आम्ही स्थलांतरित केलेले आहेत. तातडीची मदत म्हणून त्यांना 10 किलो गहू असेल, 5 किलो तांदूळ असेल, 3 किलो डाळ असेल, 5 लिटर राखेल असेल आणि आर्थिक मदत काय यासाठी कलेक्टर आहेत, आमदार साहेब आहेत, आम्ही सर्वजण मिळून ते आता त्याची एक योजना तयार ताबडतोब तयार करून दुपारपर्यंत हे सगळं मिळालं पाहिजे. तातडीची मदत त्याला म्हणतात, जे तातडीने दिले जाते, त्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे.
काल तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना देखील इथली परिस्थिती सांगितली होती, काय नेमकं बोलणं झालं होतं?
नाही, देवेंद्र फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना सांगितली, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सांगितली. मी काल वैजापूर तालुक्यात होतो, तिकडची परिस्थिती अशी होती, जे निघतच नव्हते, म्हणजे घरावर रात्रभर बसलेले लोक, त्यांना आम्ही रेस्क्यू करून काढलं. अशा अनेक ठिकाणची घटना मी पाहिलेली आणि त्याच्याबद्दलची माहिती दिली. आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलं, जी काही मदत लागेल तिथं पुरवा, तिथं परिस्थितीवर नियंत्रण ठेवा. आता आमदार साहेब स्वतः त्या लोकांच्या जेवणाची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. ही शासकीय नाही, परंतु त्यांच्यातर्फे जी काही मदत करता येईल ती त्यांनी मदत केली. काही NGO आहेत ते सुद्धा मदत करतायत. म्हणून मी सगळ्यांचे आभार मानेन आणि अधिकारी, प्रामुख्याने सर्व अधिकारी यामध्ये कामाला स्वतः झोकून देत आहेत. ही एक पॉझिटिव्ह सिग्नल आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाला आहे.
नदीकाठचे जे लोक आहेत, गाव आहेत अजून, त्यांना काय सतर्कतेचा इशारा आहे?
सतर्क त्यांना आम्ही शिफ्टच केलं. आता तिथं राहायला आता जाऊ देणारच नाही आम्ही. त्यांना पहिले तिकडं सेटल होऊ, पाणी पूर्ण उतरल्याशिवाय त्यांना घरी जात, आता कुठं जाणार, काय करणार आहे? घरात पाणी आहे, तिथं कुठं झोपणार आहे का थांबणार आहेत? म्हणून त्यांची व्यवस्था इकडे केल्या जाईल आणि त्यांची सगळी काळजी आम्ही घेऊ.
नक्कीच. काय सांगाल आमदार साहेब, काय परिस्थिती तुमच्या इथे?
कालपासून जे मतदारसंघावर आसमानी संकट आलं, हे पूर परिस्थितीवरती या ठिकाणी प्रशासन असन, पालकमंत्री महोदय असतील, जिल्हाधिकारी महोदय असतील, तहसीलदार असतील, नगरपरिषद सचिव असतील, SDM असतील, सर्वच अधिकाऱ्यांनी या ठिकाणी या परिस्थितीवर मात करण्यासाठी सर्वजण प्रयत्न करताय. पण या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात माझ्या मतदारसंघात नुकसान झालेले आहे. या ठिकाणी शेती असेल, घराची असतील, या ठिकाणी तातडीने पंचनामे करण्याची सूचना त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना दिली आहे आणि जे कुटुंब स्थलांतर केलेले त्या कुटुंबांना या ठिकाणी आज आर्थिक मदत आणि धान्य त्या ठिकाणी दिले जाणार आहे.
यापूर्वी अशी परिस्थिती निर्माण झाली होती?
या ठिकाणी अशी परिस्थिती 2006 मध्ये आली होती. 2006 नंतर आज ती परिस्थिती आली आहे. पण या ठिकाणी पूर परिस्थितीवरती नियंत्रण आणण्यासाठी प्रशासन असतील, आमचे सर्व टीम असेल, यांनी अतिशय चांगलं काम रात्री केलेलं आहे.
नक्कीच. तर हे होते पालकमंत्री संजय शिरसाट आणि त्याचबरोबर आमदार यांनी सांगितलं की या ठिकाणच्या नागरिकांना तत्काळ स्थलांतरित करण्यात आले आणि या ठिकाणी जी काही परिस्थिती, जी काही मदत लागेल ती कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही नियोजित करून त्यांना मदत करणार असल्याचं देखील या ठिकाणी सांगण्यात आलंय. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, छत्रपती संभाजीनगर.
हे पण ठेवा इकडे. तुमचं राज्यभर जाणार का? त्यामुळे तसं बोलेन, नाहीतर मग काय उपयोग आहे बोलून. लाईव्ह होतोय, बरं ठीक आहे, ठीक आहे, चला. आज सकाळपासून मराठवाड्यातल्या आपत्तीग्रस्त भागामध्ये मी असं म्हणेन धावती भेट देतोय. माझ्यासोबत माझे सर्व शिवसेनेचे सहकारी तर आहेतच आणि आपणही माझ्यासोबत आहात. आपल्या माध्यमातून या संकटाची भीषणता ही सर्वांना कळलेली आहेच. आज मी मुद्दामून मराठवाड्यातल्या जनतेला आणि शेतकऱ्यांना एक दिलासा द्यायला आलेलो आहे.
जसं मुख्यमंत्री म्हणाले की याच्यात राजकारण आणू नये, मला याच्यामध्ये राजकारण आणायचं नाही आहे किंवा मी आणू इच्छित नाही. मात्र त्याचबरोबरीने जर का सरकारकडनं होणारी मदत ही तुटपुंजी असेल तर ती सुद्धा स्वीकारता येणार नाही. स्वीकारता येणार नाही म्हणजे तो जो काही आकडा आहे तो मान्य करता येणार नाही. सर्वसाधारण आपण जर का पाहिलं तर या प्रकारचं संकट बऱ्याच वर्षांनंतर, काही शेतकरी तर म्हणाले की त्यांच्या आयुष्यात पहिल्या प्रथमच एवढं भीषण संकट मराठवाड्यावरती कोसळलेलं आहे. जमिनीच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत, पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत, पिकं सडून गेलेली आहेत, घरदारं वाहून गेलेली आहेत, गुरंढोरं सुद्धा वाहून गेलेली आहेत, शेळ्या मेंढ्या वाहून गेलेल्या आहेत. एकूणच नुसतं शेतीच नाही तर इथल्या शेतकऱ्यांचं आणि आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांचं आयुष्य वाहून गेलेलं आहे. <clears throat> सरकारने जी काही मदत देऊ केलेली आहे ती फारच तुटपुंजी आहे. म्हणजे जर का आपण हिशोब मांडला तर साधारणतः प्रत्येक हेक्टरी किती येते किंवा एकरी 3 ते 4 हजार येतात, 3,500-4 हजार.
3,500.
आत्ताच जर का जे झालेलं नुकसान आहे त्याची साफसफाई करायला गेलं तरी त्याच्या दुपटीने खर्च येणार आहे. म्हणजे ही एक प्रकारे शेतकऱ्यांची सरकार थट्टा करते. आपल्या बाजूचं जे राज्य आहे म्हणजे पंजाब, त्या पंजाबमध्ये सुद्धा गेल्या काही दिवसांपूर्वी असंच संकट आलं आणि तिथल्या आप सरकारने जी मदत तिथल्या शेतकऱ्यांना दिलेली आहे, जाहीर केलेली आहे आणि ती कालबद्ध मर्यादेमध्ये जाहीर केलेली आहे, ती जवळपास हेक्टरी 50,000 रुपये. पंजाबसारखं राज्य जर एका हेक्टरला 50,000 रुपये देऊ शकत असेल तर महाराष्ट्राने द्यायला काहीच हरकत नाहीये. परत एकदा सांगतो की आम्हाला याच्यात राजकारण आणायचं नाही, पण मी येताना गाडीमध्ये मोबाईलवरती तुमच्या चॅनलच्या काही बातम्या पाहिल्या, त्याच्यात आपले उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की आम्ही लाडक्या बहिणींवरती 45,000 कोटी रुपये खर्च करतोच आहोत ना. ही मस्ती आहे. 45,000 कोटी वर्षाला तुम्ही जर का खर्च करत असाल, त्यातले घोटाळे आता एक एक बाहेर येतात, तो एक भाग वेगळा झाला.